श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. पोळ्या कधीही मोजून का करू नये हे आहे कारण. हिंदू धर्मशास्त्रात असे सांगण्यात आले आहे की कुटुंबातील व्यक्तीसाठी पोळ्या बनवताना कधीही त्या मोजून बनवू नये. नेहमी सगळ्यांसाठी पोळ्या बनवताना अधिक तीन चार जास्तीच्या बनवाव्या. शिवाय पहिली बनवलेली पोळी गाईला खाऊ घालावी, एक पोळी कुत्र्याला खाऊ घालावी, एक लहान पोळी कावळ्यासाठी ठेवावी. तसेच एक दोन जास्तीच्या पोळ्या घराबाहेर आलेल्या एखाद्या गरजूसाठी ठेवावी. हिंदू धर्मात त्या प्रकारचे दान करण्याबाबत अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. घरात कधीही अन्नाची कमतरता असू नये. ज्या घरातील व्यक्तींना अन्नाची दररोज अन्नाची कमतरता भासते अशा ठिकाणी देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा वास करत नाहीत. शिळ्या कणकेच्या पोळ्या बनवू नका. कधी कधी पीठ मळताना जास्तीची कणिक मळली जाते. अशा वेळी ते अनेक जण फ्रीजमध्ये ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी त्या पोळी करतात. मात्र शिळ्या कणकेच्या पोळ्या तुमच्या शरीरासाठी घातक ठरू शकतात.